फक्त एवढाच फरक आहे की मी गुण नाही पैदा करू शकत. मला इतकंच म्हणायचं होतं की मी पण एका महिलेसारखीच आहे, मग मला तिथे तारका नाहीये.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन आयन उत्तर ऋतू हेमंत मास पौष पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची षष्ठी तिथी आहे. रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून अडतीस मिनिटानंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. रात्री आठ वाजून एक मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी एक वाजून चार मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य जो आहे तो मकर राशीत असणार आहे, चंद्र मीन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असता मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे परियोगे कौलो करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न कडप्पा मोपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने एक संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी एक वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेले पंचांग पहा आणि त्यावरून आपल्याला नवीन संकल्प तयार करावा लागेल. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा मित्रांनो, तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सतरा, अठरा, बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस आणि एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार, सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक सतरा, अठरा, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्त विभागाच्या या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मात्र आपण करू शकणार नाही, कारण यासाठी मुहूर्त दिलेले नाही.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचाराल किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो कर दिवस आहे, अर्थात करी दिन आहे, हा अशुभ दिवस आहे मित्रांनो, कारण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस हा करी दिवस असतो, ज्याला किंक्रांत देखील म्हणतात मित्रांनो. तर मित्रांनो, दिन विशेष या पंचांगामध्ये दिलेला आहे. बांगर षष्ठी मित्रांनो उद्या आहे. ही बांगर षष्ठी संबंधी मला माहिती जास्त नाही आहे मित्रांनो. तर आपण जे पारंपरिक पद्धतीने जे काही चालत आले असेल या धार्मिक विधीसाठी, तर आपण ती अवश्य करावी किंवा आपल्या घरातील वरिष्ठ मंडळींना विचारून ही बांगर षष्ठी साजरी करण्याचा प्रयत्न करा, जर माहित असेल, पूर्णपणे माहिती असेल तर. आणि नवीन पायंडा पाडण्याआधी विचार करा. रात्री बारा वाजता बारा वाजेपर्यंत घबाड योग आहे. आता हा योग चांगला आहे, पण कर दिवस असल्यामुळे आपल्याला पंचांग शुद्धी नाही. मग आपल्याला ह्या घबाड योग जर आपल्याला एखाद्या वेळेत सुरू करायचा असेल, एखादे नवीन कार्य किंवा जुनेच कार्य बंद पडलेले ते सुरू करायचे असेल तर त्यात यश आपल्याला नक्कीच मिळणार, पण त्यासाठी आपल्याला मुहूर्त, शिवलिखित मुहूर्त काढावा लागेल, कारण पंचांग शुद्धी नाहीये म्हणून. मग तेवढ्या वेळापुरती ती शुद्धी असते, त्या शुद्धीमध्ये आपल्याला त्या वेळेमध्ये हे कर्मकांड करायचे आहे मित्रांनो, तरच आपल्याला त्याचा फायदा होईल, अन्यथा नुकसान होऊ शकते. संकल्प सोडून आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे मुहूर्त काढून. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तीच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसतील तर कृपया सोडून द्या, त्या वेळेत करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्या कार्य यशस्वी होईल मित्रांनो. कारण राहूचा प्रभाव आपल्यासाठी ठीक वाटत नाही.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड जे असते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नवे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.